Simple past tense, साधा भूतकाळ. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओत आपण सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ याची काही उदाहरणे बघणार आहोत. साधा भूतकाळ याचं structure subject plus verb to म्हणजे क्रियापदाचे भूतकाळी रूप प्लस ऑब्जेक्ट याप्रमाणे असतं. म्हणजे कर्ता, त्यानंतर क्रियापदाचे भूतकाळी रूप, त्यानंतर कर्म, याप्रमाणे आपल्याला हे स्ट्रक्चर बनवायचं आहे. काही वाक्य पाहूयात. मी आंबा खाल्ला. I ate mango. I हे सब्जेक्ट असून एट हे ईट या क्रियापदाचे भूतकाळी रूप आहे आणि ऑब्जेक्ट मँगो. मी पाणी पिले. I drank water. कर्ता आय असून क्रियापद ड्रँक आणि ऑब्जेक्ट वॉटर. आम्ही क्रिकेट खेळलो. We played cricket. आम्ही क्रिकेट खेळलो. We played cricket. आम्ही कविता लिहिली. We wrote poem. Subject we, त्यानंतर क्रियापदाचे भूतकाळी रूप, राईटचं भूतकाळी रूप रोट आणि पुन्हा ऑब्जेक्ट पोयम. तो मुंबईला गेला. He went to Mumbai. He went to Mumbai. या ठिकाणी कर्ता म्हणजे सब्जेक्ट ही असून त्यानंतर क्रियापदाचे भूतकाळी रूप म्हणजे गोचं भूतकाळी रूप वेंट हे आहे. तो शाळेत आला. He came in the school. तो शाळेत आला. He came in the school. तिने गाणे गायले. She sang a song. She sang a song. आपण या व्हिडिओत काही साधा भूतकाळ असणारी वाक्ये इंग्रजीमध्ये बनवत आहोत. तिने चित्र काढले. She drew picture. तिने चित्र काढले. She drew picture. या ठिकाणी सब्जेक्ट शी असून त्यानंतर ड्र्यू हे क्रियापदाचे भूतकाळी रूप आहे. ते जोरात पळाले. They ran fast. ते जोरात पळाले. They ran fast. तू आज स्वयंपाक केला. You cooked today. तू आज स्वयंपाक केला. You cooked today. तू मोठ्याने रडला. You cried loudly. तू मोठ्याने रडला. You cried loudly. Simple past tense याचे काही एक्झाम्पल्स आपण या ठिकाणी या व्हिडिओत पाहत आहोत. तुम्ही पाणी आणले. You brought water. तुम्ही पाणी आणले. You brought water. तुम्ही फळे विकली. You sold fruits. तुम्ही फळे विकली. You sold fruits.
चिमणी आकाशात उडाली. Sparrow flew in the sky. चिमणी आकाशात उडाली. Sparrow flew in the sky. या व्हिडिओत आपण साधा भूतकाळ या वाक्यप्रकाराचे काही वाक्य पाहिलीत. आपला हा व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. Thank you.